शिर्डी शहरातून साईभक्त आणि ग्रामस्थांचे मिसिंग झालेले दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे तेरा मोबाईलचा शोध घेऊन ते शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेऊन कौतुकास्पद कामगिरी केली आहे. यात जानेवारी चोवीस पासून आजपर्यंत शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील मोबाईल मिसिंग तक्रारी नोंद असल्याचं मोबाईल मिळून आले आहे. सदर कामगिरी ही अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व पथकाचे केले व पथकाने केले आहे. साई भक्त व ग्रामस्थांचे मिळून आलेले मोबाईल हे त्यांना परत देणार असून जर मोबाईल गहाळ झाला किंवा चोरीला गेला तर तात्काळ तक्रार करावी असं आवाहन यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी केलं आहे.
शिर्डीत जे साई भक्त येतात, बऱ्याचदा त्यांच्या गर्दीमुळे मोबाईल हरवतात किंवा गहाळ होतात किंवा काही वेळेस आपल्याकडे मोबाईल चोरीच्या पण तक्रारी प्राप्त होतात. या तक्रारींच्या अनुषंगाने शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार यांना आपण आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे त्यांनी असे मोबाईल शोधण्याची जबाबदारी शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना दिलेली होती. या मोहिमेदरम्यान त्यांनी भारत महा भारत शासनाच्या W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटच्या मदतीने जवळपास शिर्डी परिसरातील गहाळ झालेले किंवा चोरीला गेलेले एकूण तेरा मोबाईल आपण परत मिळवलेले आहेत, ज्यांची किंमत जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. यात वेगवेगळ्या कंपन्यांचे ओप्पो, विवो, सॅमसंग अशा कंपन्यांचे मोबाईल आहेत. तर या कारवाई दरम्यान त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे कामगिरी करून हे मोबाईल परत मिळवलेले आहेत आणि लवकरच आपण हे मोबाईल ज्यांचे आहेत त्या व्यक्तींशी संपर्क साधून त्यांना परत करणार आहोत. तरी माझे सर्व साई भक्तांना तसेच परिसरातील आपल्या उपविभागातील ग्रामस्थांना, नागरिकांना असे आवाहन आहे की जेव्हा केव्हा आपला मोबाईल हरवला असेल किंवा गहाळ झाला असेल तर आपण सदरच्या पोलीस स्टेशनला संबंधित मोबाईलबद्दल एक मिसिंगची तक्रार द्यावी आणि भारत शासनाच्या W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन मोबाईल मिसिंग झाल्याबद्दल तक्रार रजिस्टर करावी. त्याच्या मदतीने आपल्याला तो मोबाईलचा शोध लावणं सहजपणे शक्य होईल. या कारवाई दरम्यान आपल्याला अहमदनगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय वैभव कलुबर्मे सर यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलेले आहे.
तर आपला मोबाईल पोलिसांनी पुन्हा मिळवून दिल्याने शिर्डी पोलिसांच्या कामगिरीबद्दल काही ग्रामस्थांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
प्रथम तर इथं कंप्लेंट करण्यासाठी आलो होतो, तर सरांनी बघितलं मला, म्हणे काय झालंय, म्हटलं मोबाईल हरवलाय. त्यांनी मला एक मेसेज दिला, एक मेसेज दिला घरच्या मोबाईलवर, त्या थ्रू मी ऑनलाईन कंप्लेंट वगैरे केली, त्यांच्या त्याच्या थ्रू होऊन जाते. त्यांचं काम एकदम म्हणजे खरंच कौतुक करण्यासारखं आहे सरांचं काम. आणि सर एकदम चांगलं बोलताय, एकदम खरंच एकदम चांगला स्वभाव आहे सरांचा.
F sixty two, Samsung F sixty two हा मोबाईल हरवला होता माझा, की चोरी गेलता ते तो सापडला मला. धन्यवाद सरांचे.
माझा मोबाईल अ, शिर्डी अ, सावळी शिर्डी एक अ, शिवारात मी प्रवास करीत असताना हरवला. अ, त्याची मी तक्रार शिर्डी पोलीस स्टेशनला नोंदवली होती. अ, माझा मोबाईल सापडेल अशी काही आशा वाटत नव्हती, परंतु सरांचा अचानक मला फोन आला, हो तुमचा मोबाईल झाला. मला खूप आनंद झाला. अ, पोलिसांची जी कारवाई होती खूप कौतुकास्पद होती व माझा मोबाईल मला अ, श्री काळे साहेब यांनी अ, मिळवून दिला, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद व शिर्डी शिर्डी पोलिसांचे सुद्धा आभार मानतो.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.